मित्र हो नमस्कार कुठल्याही कंपनीचा बॅक रोटरी पॉवर विडर खरेदी करताना एक चूक करू नका ती म्हणजे अखंड बॅक रोटरीचा पार्ट तुटलास त्या ठिकाणी केलेली वेल्डिंग टिकत नाही त्यामुळं पूर्ण बॉडी बदलली तर दहा हजार रुपयाचा खर्च येऊ शकतो आणि हेच काम जर तीन वेळा केलं तर हाच खर्च तीस हजारापर्यंत जातो त्याऐवजी बॅक रोटरी जर तीन भागात विभागलेली असेल आणि तुटलेलाच पार्ट बदलायचा असेल तर तेच काम एक हजार रुपयामध्ये होऊ शकतं आणि हे काम तीन वेळा केलं तर तीन ते पाच हजारचा खर्च येऊ शकतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे बॅक रोटरीचा डायग्राम अवश्य बघावा ज्यामुळं आपल्याला त्यातील गिअरची शाफ्टची ऑइल प्रगची संख्या कळेल त्यावरून आपण त्याचा मेंटेनन्स काढू शकतो आणि चेनपेक्षा शा, शाफ्टची ताकद केव्हाही जास्त असते मेंटेनन्स कमी लागतं हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब चॅनलला अवश्य करावे व आपल्या इतर सर्व मित्रमंडळीला हा व्हिडिओ फॉरवर्ड करावा धन्यवाद